ब्रेकिंग न्यूज. तळोदा तालुक्यात मोठा राजकीय भूकंप. शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट कार्यकर्ते शिंदे गटात सामील. नमस्कार. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत मुंबई येथे पार पडलेल्या भव्य पक्षप्रवेश सोहळ्यात तळोदा तालुक्यातील शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यामधील अनेक प्रमुख पदाधिकाऱ्यांनी शिंदे गटात प्रवेश केला. हा पक्षप्रवेश नंदुरबार जिल्हा प्रमुख चंद्रकांत रघुवंशी आणि अक्कलकुवा येथील आमदार आमशा पाडवी यांच्या नेतृत्वाखाली झाला. त्यांच्या मार्गदर्शनाखाली ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यामधील अनेक नेते आणि कार्यकर्ते शिंदे गटात दाखल झाले आहेत. या प्रवेशामुळे तळोदा शहर व तालुक्यातील राजकीय समीकरणांमध्ये मोठे बदल होणार असून तळोदा नगरपालिकेवर शिंदे गटाचा प्रभाव वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. यावेळी शिवसेना ठाकरे गटमधून शिंदे गटात प्रवेश केलेले प्रमुख पदाधिकारी उपजिल्हा प्रमुख आनंद सोनार, तालुका प्रमुख प्रवीण वळवी, माजी नगरसेविका सौ प्रतीक्षा दुबे, माजी नगरसेविका कोमल सोनार, संचालिका कृषी उत्पन्न बाजार समिती रेखा माळी, तालुका प्रमुख कल्पेश सूर्यवंशी, युवासेना शहर प्रमुख जगदीश चौधरी, उपशहर प्रमुख जय सूर्यवंशी, उपजिल्हाधिकारी युवासेना सूरज माळी, उपशहर प्रमुख देवेंद्र कलाल, अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष इम्रान शेख, युवासेना उप शहर अधिकारी नितेश सोनार, तालुका संघटक विनोद वंजारी, सोशल मीडिया समन्वयक विजय मराठे, कल्पेश चव्हाण, काशीनाथ कोळी, मंगल वळवी, कांतीलाल पाडवी, पवन भोई, दारासिंग पाडवी आदींचा समावेश आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटमधून शिंदे गटात प्रवेश केलेले प्रमुख पदाधिकारी युवक जिल्हाध्यक्ष संदीप परदेशी, जिल्हाध्यक्ष बूथ बांधणी अभियान प्रमुख केसरसिंग क्षत्रिय, माजी बांधकाम सभापती तथा माजी कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती हितेंद्र क्षत्रिय, उत्तर महाराष्ट्र विभागीय अध्यक्षा तथा माजी नगरसेविका अनिता परदेशी, जिल्हा उपाध्यक्ष विकासगीर गोसावी, जिल्हा सरचिटणीस गणेश पाडवी, माजी सभापती नपाच्या सुनंदा पाडवी, युवक जिल्हा संघटक धर्मराज पवार, युवक जिल्हा उपाध्यक्ष शेख आदिल शेख, योगेश पाडवी, शहीद खान, हमीद खान पठाण, राहुल पाडवी, शोभा केसरसिंग क्षत्रिय यासह कार्यकर्त्यांचा समावेश आहे. या मोठ्या पक्षप्रवेशामुळे शिंदे गटाची ताकद तळोदा व नंदुरबार जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात वाढली असून आगामी पालिका व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर मोठा परिणाम होणार आहे.
साहेबांच्या हस्ते नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा, शहादा, धडगाव येथील सर्व प्रमुख पदाधिकारी उबाठाचे आणि शरद पवार काँग्रेसचे यांनी सर्वांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. आम्ही सर्वांनी त्यांच्या मनापासून स्वागत केलं आहे आणि त्याच कार्यक्रमासाठी आज तळोद्याच्या सगळ्या गटाचं नगरसेविका, सर्व नगरसेवक, सरपंच, सर्व प्रमुख यांचे सर्वांचे मी मनापासून स्वागत करतो आणि भविष्यामध्ये शिवसेना या जिल्ह्यामध्ये मजबूत करण्यासाठी, नगरपालिका व जिल्हा परिषदेवरती शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी आम्ही सर्व वचनबद्ध आहोत, हेच या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो. भविष्यामध्ये आम्ही एकसंघपणे सगळेजण काम करू याची ग्वाही आपल्याला देतो. धन्यवाद.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आमच्या आधारस्तंभ आणि त्यांच्यावर सर्वांनी विश्वास करून ते राष्ट्रवादी पवार साहेबांच्या ग्रुपचे पदाधिकारी आणि बाकी उबाठाचे जे आमच्याबरोबर काम करणारे होते ते धडगावचे, तळोदाचे आणि शहादाचे सर्व पदाधिकाऱ्यांनी आमच्याबरोबर प्रवेश केला. शिंदे साहेबांवर विश्वास ठेवून प्रवेश केला आहे आणि म्हणून नंदुरबार जिल्ह्यामध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये एकच हवा चालतील ते फक्त शिवसेना. आणि शिवसेनाच्या नगरसेवक पासून नगराध्यक्ष पासून आणि जिल्हा परिषदचे निवडणूक नाही तरी शिवसेनाचे अध्यक्ष बनतील, याच्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक म्हणून काम करणार आहे आणि साहेबा- साहेबांच्या आशीर्वादाने पूर्ण नंदुरबार जिल्हा भगवा करून टाकू.
वर्षानुवर्षे विरोधात राहून संघर्ष करणाऱ्या नेत्यांसाठी हा प्रवेश राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी मोठे पाऊल असल्याचे सांगितले जात आहे. सत्ता में है तो सेफ है हा विचार मनात ठेवून अनेकांनी शिंदे गटात प्रवेश केला असल्याची देखील राजकीय वर्तुळात चर्चा आहे. आता तळोदा नगरपालिकेवर आणि स्थानिक राजकारणावर शिंदे गटाचा प्रभाव किती वाढतो हे आगामी निवडणुकांमध्ये स्पष्ट होणारच आहे. अधिक अपडेटसाठी पाहत रहा Yatharth Varta.